नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं पुन्हा एकदा आमच्या चॅनेलवर. मित्रांनो, मुलीला आणि कोण्या स्त्रीला कामोत्तेजित करण्यात फार मजा येत असते. फक्त तिला कामोत्तेजित करण्याची कृती चांगली असली पाहिजे. मी माझ्या घरच्या कामवालीला असंच कामोत्तेजित करून खूप झवलो. आज मी तुम्हा सर्वांना तीच गोष्ट ऐकवत आहे. माझं नाव अजय आहे. माझ्या घरी खूप साऱ्या कामवाल्या बदलल्यानंतर एक दिवस फार आकर्षक देहाची कामवाली काम करायला रुजू झाली. ती सुंदर तर होतीच, पण सेक्सीसुद्धा दिसायची. तिची उंची मध्यम, शरीर घोटी होतं. तिची फिगर 34, 28, 38ची असावी. ती एक विवाहित होती. त्या कामवालीला पाहून मला तिच्या पतीबद्दल फार हेवा वाटायचा. तिचा पती फारच नशीबवान वाटायचा की ज्याला एवढी सेक्सी बायको मिळाली आहे. मला पूर्ण विश्वास होता की साला तो आपल्या या बायकोला फार ठोकत असावा. तिचे आंबे असे होते की मन करायचं की लगेच त्यांना दाबून टाकावं. ती आपल्या मावांना साडीने झाकण्याचा प्रयत्न करायची, पण तिचे ते मोठाले माऊ कुठून ना कुठून बाहेर येऊन त्यांचा आकार दाखवायचेच. ती फार प्रयत्न करूनही आपल्या मावांमध्ये असलेली दरी लपवू शकत नव्हती. जेव्हा मी तिच्या दोन्ही मावांच्या दरीत तिरक्या नजरेने पाहायचो तेव्हा मला माहीत पडलं की ती कधी कधी ब्रा घालायची नव्हती. कदाचित होऊ शकते की तिला असं वाटत असावं की ब्रावर कशाला उगाच पैसे खर्च करावं. जेव्हा ती लचकत चालायची तेव्हा तिच्या मागचे टरबूज खालीवर हालायचे. हलताना ते असं वाटत होते की जसं काही सांगत असावेत की या आम्हाला पकडा आणि दाबा. आपल्या या पातळ साडीला जेव्हा ती आपल्या चिमणीजवळ पकडून सांभाळून चालवायची तेव्हा इच्छा व्हायची की हिच्या चिमणीला स्पर्श करावा, हिच्या मावांना दाबावं, हिचे निप्पल चुसावे. सोबतच माझं मन करायचं की हिच्या चिमणीचा चाटावं, हिच्या चिमणीत सोट्टा घालून हिला हेपावं. माझा सोट्टा त्याच्याशिवाय मानतच नव्हता. माझ्या कामवालीच्या चिमणीत घुसायला माझा सोट्टा उतावीळ राहायचा. पण मी विचार करायचो की हे माझे स्वप्न पूर्ण होईल तर होईल कसं. ती साली माझ्याकडे तर पाहतही नाही, फक्त आपल्या कामाशी काम ठेवायची. काम झाल्यानंतर ठुमकत ठुमकत परत जायची. मी कधीही तिला या गोष्टीची जाणीव होऊ दिली नव्हती की माझी नजर तिच्या देहावर आहे आणि मी तिला हेपायला बेचैन आहे. पण मला कसंही करून तिला हेपायचंच होतं. मी विचार केला की हिला कोणत्या तरी प्रकारे गरम करूनच हे सर्व शक्य होऊ शकते. पण हे सर्व मला हळूहळू करावं लागणार होतं. जर ती नाराज झाली तर माझा सर्व प्लॅन फुटला असता.
काही दिवसानंतर तिच्या सोबत कोणत्याही कारणावरून बोलायला लागलो. तिचं नाव अश्विनी होतं. एक दिवस मी तिला चहा बनवायला सांगितला. जेव्हा तिने आपला नरम हाताने मला चहाचा कप दिला तेव्हा तिच्या हाताच्या स्पर्शाने माझा सोट्टा उठला. चहा पिताना मी तिला म्हणालो, अश्विनी, तू तर फार छान चहा बनवतेस. ती म्हणाली, हो साहेब, चहा तर मी चांगली बनवते, मला आवडते चहा. त्यानंतर मी रोजच अश्विनीकडून चहा बनवायला लागलो. एक दिवस जेव्हा मी ऑफिसला जात होतो तेव्हा मी अश्विनीला सांगितलं माझा शर्ट प्रेस करायला दिला. मी म्हणालो, तू तर प्रेस पण चांगली करत असणार. ती म्हणाली, हो, एकदम कडक प्रेस करून देते बघा. अशा प्रकारे जेव्हा माझी बायको जवळपास नसायची तेव्हा मी कामवालीसोबत बोलणं सुरू करायचो. मी विचारलं, अश्विनी, तुझा पती काय करतो? अश्विनी म्हणाली, एका कारखान्यात काम करते माझा माणूस. मी म्हणालो, किती तासाची नोकरी असते त्याची? ती म्हणाली, 12-13 घंटे तर लागतातच, कितीतरी वेळ तर रात्रीचीही पाळी असते. मी विचारलं, तुला मुलं किती आहेत? तिने लाजत उत्तर दिलं, आता तर माझ्याकडे एक मुलगी आहे, 3 वर्षाची. मी विचारलं, हो काय, मग तू तिला घरी कोणाजवळ सोडून येतेस? ती म्हणाली, माझी सासू असते घरी, तीच तिची देखभाल करते. मी विचारलं, तू किती घरी काम करतेस? ती म्हणाली, साहेब, फक्त तुमच्या घरी आणि खालच्या मजल्यावर एका घरी काम करते. लहान बाळ असल्याने जास्त घराबाहेर नाही राहू शकत मी. मी विचारलं, त्याच्यात तुझ्या कुटुंबाचं चालते का? ती म्हणाली, साहेब, तसं गुजारा तर होते, पण फार मुश्किलने. माझा माणूस दारू खूप पितो, त्याच्यातच पूर्ण पैसे वाया घालवतो. आता माझ्या कामाची गोष्ट इथून सुरू झाली होती. मी म्हणालो, बरं, काही हरकत नाही, जर तुला वाटत असेल तर मी तुझी मदत करू शकतो. अश्विनीने मला प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. ती म्हणाली, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? मी म्हणालो, अरे माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की तू मला तुझ्या पतीजवळ घेऊन चल, मी त्याला समजावेन. ती म्हणाली, ठीक आहे साहेब. असे म्हणून तिने एक सुटकेचा लांब निश्वास टाकला. अशा प्रकारे आम्हा दोघांच्या गोष्टींचा सिलसिला काही दिवस चालला. हळूहळू बोलण्यातून मी तिच्या मनातली अस्वस्थता कमी करायला लागलो. एक दिवस खट्याळपणे मी तिला म्हणालो, तुझा पती तर पागलच आहे. एवढी सुंदर बायको असतानाही तो दारू पितो. मित्रांनो, स्त्रिया फार समजदार असतात. अश्विनी माझ्या बोलण्याचा अर्थ समजली, पण तिने आपल्या नाराजीची मला अजिबात जाणीव होऊ दिली नाही. मला थोडीशी टीप मिळाली की ही माझ्या कामासाठी तयार होईल. जर मला संधी मिळाली तर हिला हेपण्यासाठी सुद्धा तयार होईल.
ते म्हणतात ना, देवाच्या घरी उशीर असतो पण अंधार नाही. एक दिवस माझ्याजवळ तशी संधी आलीच. रविवारचा दिवस होता. माझी बायको एक दिवस आधीच माहेरी गेली होती. सोबतच माझ्या दोन्ही मुलांना घेऊन गेली. माझ्या बायकोने म्हटलं होतं की कामवाली येईल तर तिच्याकडून घराचं काम बरोबर करून घ्या. सकाळपासूनच माझ्या मनात खुशीचे लाडू फुटत होते. माझा सोट्टा उड्या मारत होता. वारंवार मी अश्विनीबद्दल विचार करत होतो. काही वेळानंतर अश्विनी घरी आली. तिने दरवाजा बंद केला आणि आपले काम करायला लागली. इतक्या दिवसांच्या गोष्टींनी आता आम्ही दोघं चांगलेच मोकळे झालो होतो. अश्विनीला माझ्यावर विश्वास बसला होता, म्हणूनच ती माझ्या काही म्हणण्यापूर्वी दरवाजा बंद करून टाकला. मी विचार केला, जर आज मी सुरुवात केली नाही तर हे कधीच हाताला येणार नाही. गोष्ट माझ्या हातून निघून जाईल. मी विचार केला की मी सुरुवात करू तर कशी? मग मनात विचार आला तर कामवाली म्हणून सरळ पैशाची गोष्ट करतो. मी विचारलं, अश्विनी, जर तुला पैशाची गरज असेल तर मला सांग, अजिबात काळजी करू नकोस. अश्विनी म्हणाली, साहेब, तुम्ही माझा पगार कापणार आहात का? मी म्हणालो, नाही रे पागल, जर तुला कधी जास्त पैशांची गरज पडली तर मला सांग, मी तुझी मदत करेन. मी याबद्दल माझ्या बायकोला काहीच सांगणार नाही, पण तुलाही एक वचन द्यावे लागेल की तू ह्याबद्दल माझ्या बायकोला काहीच म्हणणार नाहीस. एवढे बोलून मी अश्विनीच्या उत्तराची वाट बघायला लागलो. अश्विनी म्हणाली, मी काय सांगणार मॅडमला? तिच्या तोंडून हे उत्तर ऐकून मी खुश झालो. माझा बाण एकदम निशाण्यावर लागला होता. मी म्हणालो, तू खुश हो आता बस. ती म्हणाली, हो साहेब, मला फार आराम मिळेल आता. मी म्हणालो, अश्विनी, मी तुला खुश केलं, तुला वाटत नाही का की मी पण खुश व्हावं? पण त्यासाठी तुला तुझं तोंड बंद ठेवावं लागेल. असं म्हणून मी अश्विनीच्या हातात 500 रुपयाची नोट ठेवली. ते बघून ती फार खुश झाली. अश्विनीने विचारलं, मला काय करावं लागेल साहेब? मी म्हणालो, आधी तू तुझे डोळे बंद कर. जर तू डोळे उघडले तर तू माझ्या खुशीची पैज हारशील. माझ्या बोलण्यावर अश्विनीने डोळे बंद केले आणि माझ्यासमोर उभी राहिली. मी पाहिले तिचे गाल फुलत होते आणि ओठ थरथरत होते. मी म्हणलो, जेव्हापर्यंत मी म्हणणार नाही तेव्हापर्यंत तू डोळे उघडायचे नाही. ती म्हणाली, ठीक आहे साहेब. ती कामवाली लाजत होती, पण तिथे स्तब्ध उभी होती. तिने आपले दोन्ही हात आपल्या चिमणीच्या जागेवर ठेवले, जशी ती आपली चिमणी लपवायचा प्रयत्न करत असावी. मी थोडं समोर पाऊल टाकलं. आधी मी तिच्या कपाळावर हळूच किस केलं. आतापर्यंत मी अजून माझ्या हाताने तिला स्पर्श केला नव्हता.
ती डोळे बंद करून उभी होती. मग मी तिच्या पापण्यांवर हळूच किस केले. तिचे डोळे अजूनही बंदच होते. मग मी तिच्या डोळ्यांवर किस केल्यानंतर तिच्या गालांवर पप्पी घेतली. एवढ्या वेळात माझा सोट्टा ताणला होता. माझ्या पॅन्टमध्येच लोखंडासारखा कडक होऊन उभा झाला होता. त्यानंतर मी तिच्या हनुवटीवर किस केलं. यावेळी तिने आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण मी तिला आधीच सांगितलं की जर तिने डोळे उघडले तर ती पैज हारेल, म्हणून तिने आपले डोळे परत बंद केले. आता मी समजलो की हिला आता तयार करायला जास्त मेहनत करावी लागणार नाही. आता मला तिला फक्त झवण्यासाठी तयार करायचं होतं आणि तिच्या चिमणीची मजा घ्यायची होती. यावेळी मी तिच्या थरथरत्या ओठांवर एक दीर्घ चुंबन केले. मी अजूनही आपल्या हाताने तिला स्पर्श केला नव्हता. नंतर अश्विनीने आपले डोळे उघडले आणि मी लगेच माझ्या हाताने तिच्या पापण्या बंद केल्या. आता मी आणखी थोडा समोर गेलो आणि तिचे हात माझ्या हातात घेऊन माझ्या कमरेवर ठेवले. मग मी माझ्या कामवालीला माझ्या बाहुपाशात घेतलं आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवून किस करायला लागलो. तिचे ओठ नव्हते तर दारूचे प्याले होते. तिचे दोन्ही हात माझ्या पाठीवर फिरायला लागले. इकडे मी तिचे ओठ चुसून त्यांचा रस पित होतो. ते गोड रस प्यायला फारच छान वाटत होता. माझी इच्छा पूर्ण होत होती. तेवढ्यात मला जाणवलं की तिचे वक्ष माझ्या छातीवर दबाव बनवत आहेत. तिचे वक्ष ताणून टाईट झाले होते. मग मी तिच्या साडीचा पदर खाली पाडला आणि तिला आपल्या जवळ कसून पकडलं. मी तिच्या ओठांवर जोराने किस केलं. तिचे माऊ हृदयाचे धडधड उडायला लागले. मी अश्विनीच्या टरबुजावर हात ठेवून तिला आपल्याकडे खेचत किस सुरू केलं. माझा सोट्टा तिच्या शरीराशी दबत होता. मी अश्विनीला तो रोमांचक अनुभव देत होतो. मित्रांनो, विवाहित मुलीला हेपणे फार सोपं असतं. याचे एक कारण हे आहे की त्यांना आधी सर्व काही माहीत असतं, त्यामुळे त्या घाबरत नाही. अश्विनीने ब्रा घातली नव्हती. तिच्या ब्लाऊजचे बटन मागच्या बाजूला होते. मी माझ्या हाताने तिचे बटन काढायला सुरुवात केली. ब्लाऊज काढून घेतल्यावर तिचे आधीच ताणलेले माऊ सुटून माझ्या हातात आले. तिचे निप्पल पण तसे कडक झाले होते, पण तिचे माऊ मात्र मलाईसारखे मुलायम होते. मग मी तिची साडी सोडायला सुरुवात केली. हळूहळू मी तिची साडी सोडत तिला बेडकडे न्यायला लागलो. जेव्हा मी तिला घेऊन बेडवर पोचलो तेव्हा मी तिला आरामात बेडवर लेटवलं. मी म्हणालो, अश्विनी, आता तू डोळे उघडू शकतेस. अश्विनी म्हणाली, तुम्ही तर खूपच रसिले आहात साहेब. असं म्हणून तिने लाजलेने परत डोळे बंद केले. पण ती माझ्याकडे येऊ पाहत होती आणि मला आलिंगन देऊ पाहत होती. माझा सोट्टा उठून उठून ठोकायला उतावीळ व्हायला लागला होता.
जेव्हा मी तिची साडी पूर्ण सोडली तेव्हा मी पाहिलं की तिची चिमणी पूर्ण उघडी होती. तिने चड्डी घातली नव्हती. मी म्हणालो, अश्विनी, तू पॅन्टी घातली नाहीस का? माझ्या प्रश्नावर तिने काहीच उत्तर दिले नाही. ती म्हणाली, साहेब, प्रकाश खूप येत आहे, पडदे लावून घ्या. मी उठून पडदे लावले. रूममध्ये थोडा अंधार झाला. त्यानंतर मी लगेच वापस येऊन तिच्या मांड्याजवळ लेटलो. मी अश्विनीच्या ओठावर कसून चुंबन केलं आणि तिचे नंगे माऊ दाबायला लागलो. मग मी तिच्या नंग्या चिमणीवर माझे बोट फिरवले. तिच्या चिमणीवर कुरळे केस होते. मला तिच्या चिमणीवरचे केस छान वाटत होते. मग मी तिचे निप्पल तोंडात घेतले आणि चावले. तिला फारच छान वाटत होतं. त्यानंतर मी माझा एक बोट तिच्या चिमणीच्या भेगेत ठेवलं. तिच्या चिमणीत बोट ठेवताच लोण्यामध्ये बोट असल्याचा मला भास झाला. तिची फारच गरम होती आणि ओली झाली. तिच्या तोंडून सुस्कारे निघणं सुरू झाले. तिचे सुस्कारे मला आणखी मदमस्त करत होते. मी म्हणालो, माझी राणी, आता काय करायचं? ती म्हणाली, साहेब, आता आणखी तडपवू नका, आता फक्त मला ठोकूनच टाका. मी म्हणालो, नाही, असं नाही, जान म्हणून बोलाव मला. ती मला आपल्या जवळ ओढत म्हणाली, साहेब, करा ना आता लवकर, तडपवू नका. मी म्हणालो, नाही नाही. ती म्हणाली, साहेब, घाला ना. मी म्हणालो, काय घालू? मी खोडी करत विचारलं होतं. मला तिच्या तोंडून हे सर्व फार मजेशीर वाटत होतं. मी वारंवार घालण्याबद्दल बोलत होती, पण मला तिच्या तोंडून पूर्ण गोष्ट ऐकायची होती. ती म्हणाली, तुमचा सोट्टा माझ्या चिमणीत घालता साहेब. तिने माझ्या ओठांशी आपले ओठ टेकवले. मी तिचे माऊ दाबत तिचे ओठ चुसणं चालू केलं. मी म्हणालो, हो माझी राणी, आता हा सोट्टा तुझ्या चिमणीतच जाईल. सांग, जाऊ का तुला? ती म्हणाली, हो साहेब, ठोका मला. अश्विनी आता चांगलीच गरम झाली होती. आता मी तिच्या छिद्रावर माझा सोट्टा ठेवला. एक झटका दिला. मी माझा सोट्टा तिच्या चिमणीत घुसवला. ती ओरडली, आ साहेब. त्यानंतर मी तिच्या मावांवर तर कधी ओठांवर तर कधी गालांवर किस करत तिला ठोकत होतो. माझं मन करत होतं की मी तिला ठोकतच राहू. तीही माझ्या सोट्टाकडून आपली टरबूज वर करून हेपत होती. ती म्हणाली, आऊ साहेब, तुम्ही तर फारच मस्त हेपता. तुम्ही मला हेपतच राहा, मला फार मजा येत आहे. आ. हळूहळू अश्विनीने हात माझ्या पाठीवर कसायला लागले. तिने आपल्या टांगा माझ्या कमरेवर कवटाळून ती खालून आपल्या चिमणीवर उचलत होती. मी म्हणालो, अश्विनी, तुझी ही चिमणी तर माझ्याकडून ठोकायला बनली आहे. मस्त आहे तुझी चिमणी, फार मजा येत आहे. सांग ना, कसं वाटत आहे माझी ठोकाई? माझा सोट्टा घेऊन किती मजा येत आहे माझी राणी. ती म्हणाली, तुम्ही फक्त हेपत राहा, फार मजा येत आहे. आऊ ई. मला अशा प्रकारे आम्ही दोघेही गोष्टी करत खूप वेळपर्यंत ठोकण्याची मजा घेत होतो. त्यानंतर अचानक ती आणि मी एकाच वेळी झडलो. पण माझं मन तर अजूनही भरलं नव्हतं. अर्ध्या तासानंतर मी माझा सोट्टा तिच्या तोंडात दिला आणि तिला चुसायला लावलं. आता आम्ही दोघेही 69 पोझिशनमध्ये आलो होतो. जेव्हा ती सोट्टा चुसत होती तेव्हा मी तिची चिमणी चाटत होतो. तसं तर दुसऱ्यांच्या बायकांना हे पाहायला फार जास्त मजा येते. मित्रांनो, मला एवढी मजा आली की मी सांगू शकत नाही. यावेळी माझ्या सोट्याने फार वेळपर्यंत साथ दिली. मी तिला भरपूर मजा देत राहिलो. नंतर आम्ही झडलो आणि मग आपले कपडे घातले. मी म्हणालो, अश्विनी, आता तू माझ्याकडून ठोकत राहा. अश्विनी म्हणाली, होय साहेब, तुम्ही तर माझी फार मस्त ठोकाई केली साहेब. मी तर आता तुमच्याच सोट्याकडून ठोकून घेईल. तुम्ही मला पैसे द्या अथवा नका देऊ, पण तुमच्या सोट्टा मात्र मला द्या. त्यानंतर मी तिचे आंबे दाबून तिला किस केले. ती परत घरी गेली. आता माझी कामवाली घरवाली बनली होती. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणाला झवला ते पण सांगा. सबस्क्राईब करून नक्की जा.